प्रिय मित्रांनो, आज शुक्रवार आणि 28 फेब्रुवारी आणि आजच्या दिवशी आपण आपल्या पवित्र वाचनामध्ये वाचतो आहोत की परमेश्वर आपल्यामध्ये मैत्री कशी जमेल आणि ती खरोखर घनिष्ठ मैत्री असावी, खरोखर त्याच्यामध्ये शेवटपर्यंत प्रेम असावं आणि त्या मैत्रीद्वारे परस्परांचा फायदा व्हावा आणि परस्परामध्ये परमेश्वर जागृत व्हावा, अशा हेतूने की परमेश्वराच्या पवित्र आत्म्याच्या सामर्थ्यानेच ती मैत्री टिकू शकते, वाढू शकते आणि त्याचं वैभव त्या कुटुंबाला मिळू शकतं. आणि म्हणून माझ्या प्रिय मित्रांनो, आज पहिल्या प्रथम मी ह्या ठिकाणी माझा एक बंधू आणि त्याचा मित्र जो ज्याला म्हणतात विक्टर कोरिया, हे दोघे असे मित्र होते की अगदी शाळेच्या जीवनापासून शेवटपर्यंत, त्याच्या मरणापर्यंत ते दोघे कसे एक राहिले. आणि केवळ ते दोघेच नाही, तर ह्यांचं कुटुंब आणि त्यांचंही कुटुंब शेवटपर्यंत एकमेकांची सेवा करीत होते. हो माझ्या प्रिय बंधूंनो, तशाच प्रकारे आपण समाजामध्ये आपली मैत्री असावी, कारण मधुर वाणीने नुसती मैत्री वाढते, परंतु ती मधुर वाणी कशी टिकवायची आणि वाढवायची ह्या दृष्टिकोनातून माणसाचे प्रयत्न मोठे असावे लागतात. हो माझ्या प्रिय मित्रांनो, आज आपण शुभवर्तमानामध्ये पाहतो की शुभवर्तमानामध्ये प्रभू येशूला प्रश्न विचारलेला आहे की एखाद्या माणसाने त्याची बायको टाकणे हे सशास्त्र आहे का, म्हणजे शास्त्राला धरून आहे का? आणि जेव्हा येशूने सांगितलं नाही, कारण एखाद्याने त्याच्या बायकोला टाकणं म्हणजे तिला फसवणं आणि त्याद्वारे तिच्या जीवनामध्ये प्रश्न निर्माण करणे. हो माझ्या प्रिय मित्रांनो, आपल्याला ठाऊक आहे की ते सांगतात की मोशेने आम्हाला तशी आज्ञा दिलेली आहे. म्हणून येशू त्यांना सांगतो बजावून की तुमच्या मनाच्या कठोरपणामुळे मोशेने तशी आज्ञा दिली असेल, परंतु प्रारंभापासून परमेश्वराने स्त्री आणि पुरुषांना एकत्र आणलेला आहे आणि ते शेवटपर्यंत मरेपर्यंत पती पत्नीच राहू शकतील, ही परमेश्वराची आज्ञा आहे. हो माझ्या प्रिय बंधू भगिनी, सर्वप्रथम दोन स्त्री आणि पुरुष एकत्र आल्यानंतर त्यांचं ते प्रेम कसं वाढेल आणि ते कसं टिकेल, त्यासाठी कसे प्रयत्न करावे लागतील हे दोघांनीही विचार त्याचा करावा आणि त्याप्रमाणे पावलं उचलावीत. परंतु माझ्या प्रिय बंधूंनो, कधी कधी समाजात आपण पाहतो की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये हे का झालेलं आहे की समाजामध्ये पती पत्नीमध्ये घटस्फोट का होतात किंवा एक दुसऱ्याला का टाकून देतात आणि त्यांचा खरोखर पती पत्नी म्हणजे आपल्या आपण आयुष्यभराचे असे मित्र मैत्रिणी आहोत ह्याचा विचार ते करीत नाहीत. हो माझ्या प्रिय मित्रांनो, प्रभू येशू ख्रिस्त त्यावरून आपल्याला सांगत आहे की आपण सगळेजण हे देवाचे निवडलेले आहोत, देवाचे लोक आहोत आणि म्हणून आपल्या अशा वागण्याने आपण सैतानी प्रवृत्ती सादर करतो. त्या अनुषंगाने आपण हा विचार करावा की मी त्या प्रेमामध्ये त्याग असतो आणि तो त्याग सहन करण्याची माझ्या शक्ती पाहिजे आणि मी जर त्याग केला नाही, मी काही गोष्टी सहन केल्या नाहीत आणि प्रेम व्यक्त केलं नाही तर तशा प्रेमामध्ये काय अर्थच नाही. हो माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, म्हणून विशेषतः संकटात, दुःखात, आजारात, अडचणीत जेव्हा मनुष्य दुसऱ्यावर प्रेम करतो तेव्हा तोच खरा मित्र आहे. आणि ह्या अनुषंगाने पती पत्नीमधील संबंध आणखीन, कारण तो परमेश्वराचा करार आहे आणि त्या करारानुसार त्यांनी जगावं ही परमेश्वराची इच्छा आहे आणि त्यासाठी सर्वस्व त्याग करणं ही देखील गरज आहे.